नमस्कार. अ, प्रत्येक यशस्वी व्यक्तीने त्याने करिअरच्या सुरुवातीला संघर्ष केलेलाच असतो. जिद्द, मेहनत आणि अथक प्रयत्न यांच्या जोरावर अनेक संकटं तसंच अडचणींवर मात करत ती व्यक्ती यश शिखरावर पोहोचते. त्यामुळंच की काय प्रत्येक व्यक्तीसाठी करिअरच्या सुरुवातीचा काळ आठवणीत ठेवण्यासारखा असतो. छोट्या पडद्यावरील तारक मेहता का उल्टा चष्मा या मालिकेतील दिलीप जोशी म्हणजेच सर्वांचे आवडते जेठालाल यांच्याबद्दलही अशीच एक संस्मरणीय कहाणी आहे. तारक मेहता का उल्टा चष्मामधील जेठालालची भूमिका साकारणारे दिलीप जोशी हे टी व्ही सिरियलमधील नावाजलेले आहेत. तसेच त्यांच्या जीवनातही अनेक चढउतार आलेले आहेत. याबद्दलच त्यांनी आता सांगितले आहे. तर ते म्हणतात की बाराव्या वर्षी बॅकस्टेज आर्टिस्ट म्हणून काम करत होतो, तेव्हा त्यांना कामाचे फक्त पन्नास रुपये प्रत्येक भूमिकेसाठी मिळत होते. मात्र एकदा त्यांना करिअरमध्येच सोडावं लागलं. दिलीप जोशी तारक मेहता मालिका साईन करण्यापूर्वी एक वर्ष बेरोजगार होते. इतकेच नाही तर तारक मेहता मालिकेत दिलीप जोशी यांना ऑफर मिळाली तेव्हा त्यांनी त्यास नकार दिला, कारण त्यावेळी ते इतर मालिकेत व्यस्त होते. परंतु सिरियल प्रोडक्शन बंद झाले तेव्हा दिलीप जोशी यांनी तारक मेहता शोसाठी होकार दिला. दिलीप जोशी यांना जेठालालऐवजी चंपकलाल भूमिकेची ऑफर दिली होती, परंतु जेठालालच्या भूमिकेला न्याय देऊ असं दिलीप जोशी यांना वाटलं. त्यांनी जेठालालची ऑडिशन दिली आणि त्यानंतर आज त्या भूमिकेची प्रसिद्धी सगळ्यांना माहिती आहे. जेठालाल भूमिका साकारण्यासाठी दिलीप जोशी प्रत्येक एपिसोडला दीड लाख रुपये मानधन घेतात. ते शोमधील सर्वात जास्त मानधन घेणारे अभिनेते आहेत.